हा सर विमानत पोलीस स्टेशन याच्यामध्ये काय कार्य होत पोलीस स्टेशन विमानतळ नांदेड येथे तीस तारखेला एक महिला संध्याकाळचे जेवण करू शकवली करत असताना मोटरसायकलवर वर दोन इस घेऊन त्यांनी त्यांच्या गाडीतून चेक इन्स्टॉल करून गेले त्यानंतर सदर महिला पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिल्यानंतर मग आम्ही समोर त्याच्यावर वर्कआउट केलं त्या अनुषंगाने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार साहेब काप्पर पोलीस अधीक्षक यांनी आम्हाला संतोषवे साहेब आणि त्यांचे सहकारी यांनी लगेच त्याच्यावर वर्कआउट करणं सुरू केलं सी सी टी व्ही फुटेज मिळाल्यानंतर तो जो एक मागं बसलेला इसम होता तो आम्हाला थोडं अंदाज आला तो हा असू शकतो त्या अनुषंगाने त्यांना टीप मिळाली सहा तारखेला तो तिथं ते परत काही कृत्य करण्यासाठी येत आहे तिथं संतोष साहेब त्यांची टीम त्याला ताब्यात घेतलं ताब्यात घेतल्यानंतर त्याला विचारपूस चौकशी केली तो उडावून चौतर देत होता मोटरसायकल बद्दल त्याला मालकी हा सांगता येत नव्हता मग त्याला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणून इंट्रॉगेट केल्यानंतर त्याच्याकडून पोलीस स्टेशन विमानतळ येथील तीन जबरी चोरी आणि एक केल्याची त्यांनी कबुली दिलेली आहे आणि जो आरोपी आहे सय्यद जा तो सराईत गुन्हेगार आहे त्याच्यावर यापूर्वी पण भरपूर गुन्हे दाखल आहेत विमानतळ पोलीस स्टेशनला जवळपास दहा गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत त्याचा सहकारी महेश देवकटे दे, आपण त्याच्यावर त्याच्यापूर्वी जास्त गुन्हे नसला तरी तो पण त्याचा सा, साथीदार आहे तो पण त्याला गुन्हे करण्यासाठी मदत करतो आणि ह्या चार गुन्ह्यामध्ये एकूण ब्याऐंशी ग्राम शंभर टक्के मुद्देमाल हा सोन्याचा रिकवर झालेला आहे आणि एक मोटरसायकल रिकवर झाला त्याच्यासोबतच सेम डे शिवाजीनगर पोलीस स्टेशन मध्ये पण या आरोपीने चेन स्नॅचिंग केली होती त्यामुळे त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली दिली त्या गुन्ह्याचे मुद्देमाल रिकवर केलेला आहे आरोपी आहेत का आणखी काही टीम आहे आहे काही संघ काय बरोबर आहे सध्या आरोपी अटक आणि पेश मध्ये आहेत त्या अनुषंगाने पुढील तपास सुरू आहे सराईत असल्यामुळे नक्कीच ते अजून गुन्हे केल्याची शक्यता नाकारता येत नाही आणि अजून गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पण आहे